फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते चुरमुऱ्याचा सुशेला. तर त्यासाठी बघा, 1 ते 1.5 वाटी इथं मी चुरमुरे घेतलेले आहेत आणि इकडं आबीचं चालले खाणं चुरमुरे. तर इकडं चुरमुरे घेतलेले आहेत. आता तुम्हाला मी बाकीचं साहित्य दाखवते. इथं थोडेसे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि थोडीशी ना फुटाण्याची डाळ घेतली आहे. त्यानंतर एक कांदा घेतला बारीक चिरून, कोथिंबीर घेतली आहे, एकच हिरवी मिरची घेतली आहे, कारण की आबीसाठी बनवणार आहे. मग ही सप्पकच मिरची आहे आणि त्याच्यामुळं ना तेवढं काही तिखट होत नाही, तेवढं तो खातो, त्याच्यामुळे एकच मिरची घेतली आहे. आणि कढीपत्ता घेतला, कढीपत्ता थोडासा सुकला त्यामुळं, तर कढीपत्ता घातल्यानं ना सुशेलाला खूप छान टेस्ट येते, त्यामुळं घेतला आहे. आता बघा, सगळ्यात पहिलं ना ह्या चुरमुऱ्यामध्ये मी पाणी घालून घेते. अयो, माझ्या अगोदर तूच सर, माझ्या अगोदर ना आबीलाच करायचे, त्यामुळं बघा हे चांगलं पाणी घालून घ्यायचं आणि चांगलं भिजवून घ्यायचं. आता याच्यातलं मी पाणी काढून घेते. सरक. तर आता याच्यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घेते मी आणि ना हे याला काढून घेते पाणीमधलं. आता इकडे बघा, कढई ठेवल्या गरम करायला. याच्यामध्ये मी शेंगदाणे भाजून घेतलेली, त्यामुळं मध्ये खूप पांढरं वाटत असेल तुम्हाला. आता कढई चांगली गरम होऊ दिली, त्यात ना एक चमच्यावर तेल घालून घेते. जास्त काही सुशेला बनवत नाही मी, थोडासा बनवते आधीपुरता, त्यामुळं एकच चमचा तेल घातलं. तर बघा, इथं मी चुरमुरे भिजवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये थोडेसे जिरे घालून घेते. लईच मोठा आहे चमचा, थोडा मोठा कशाला पाहिजे. थोडीशी मोहरी, मोहरी जिरे चांगलं तळू द्यायचे. आता हे तळल्यानंतर बघा, थोडासा मी कढीपत्ता टाकून घेते, 2-3 पानच टाकलेले. त्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेते. आणि बारीक चिरलेला कांदा. आता हे चांगलं परतवून घ्यायचं. आता बघा, कांदा चांगला परतवून झाला. आता याच्यामध्ये शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ घालून चांगलं परतवून घेते. आता हे परतवून झालं. त्यानंतर थोडीशी हळदी पावडर, थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये. आता हे परतवून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना हे जे चुरमुरे होते भिजवून ठेवलेले ते घालून घेते.
त्याला चांगलं परतवून घ्यायचं. आता इथं मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता मीठ घालून झाल्यानंतर चांगलं याला परतवून घेते. वरून थोडीशी कोथिंबीर. मस्त असा चटपटीत असा अभीसाठी सुशेला तयार झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आता ना रात्रीचे 10, 10:30 वाजलेले आहेत आणि ना भैया शिकतोय गाडी, मग त्याची चालली आहे प्रॅक्टिस. तर आता आलो होतो आम्ही एक ही मारावं म्हणून, फेरी मारावं म्हणून बाहेर. तर मग बाहेर आल्यावर ना दादाला खायचं होतं आईस्क्रीम आणि सर्दी झालेली आहे आणि तरी बी याला आईस्क्रीम खायची होती. तर त्यामुळं ना आता घेतलाय कुल्फी. आईस्क्रीम खायचं होतं पण कुल्फी घेतला. तर बघा इकडं काय चाललंय, काय चाललंय रे? हा, आता जर सर्दी झाली बेट्या, हा मी हाय आणि तू आहेस.
कुल्फी खायला.
आता आता बघा, दररोजच सकाळी सकाळी शिंकतो आणि ना आता आईस्क्रीम, आईस्क्रीम म्हणते, कुल्फी घेतलाय कुल्फी. आणि ना इकडं बघा पप्पाचं आणि आबीचं बी काय चाललेलं आहे, हे दोघं बी. आणि आबीला तर का नाही, आबीची सर्दीच कमी झालेली नाही, नाकावाटी सगळा शिंबूड गळायला लागलाय, तरी बी ह्यानी ना कुल्फी चारायला लागल्या त्याला. मीच घेतली नाही कुल्फी, कारण ना मला आवडत नाही कुल्फी, त्यामुळं. अभि, अभि काय करतोय? अभि, अभि काय चाललंय? अभि काय
कुल्फी खातोय मी.
काय खाते तू अभि?
कुल्फी, कुल्फी.
बघितलं लोक कसं स्माइल करतो तेव्हा तेव्हा. इकडं बघा, आमचा भैया चाललंय गाडी शिकणं, आता चांगली चालवायला लागलाय तो गाडी. कुल्फीचं पाणी हुलालं. खा आधी, थांबव आणि खा. कानामध्ये दिस. ह्याला तर लई आवडतं बाहेर फिरायला, हाय का नाही? तर आता आमचं झालेलं आहे राऊंड मारून, आता चाललो आहे घरी. आता घरी आल्यानंतर बघा आतरून हे टाकून ठेवलेलं. आणि ना आबीचं काय चाललंय, आबी आणि दादाचं रोजचं झोपताना बघा ह्यांची अशी मस्ती चालू होते. ये ये आई टोपी बघा आबीची टोपी. ए चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.